तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
द्यायचंय. देणार ना? देणार ना धर्मा? उठ, देणार ना धर्मा माने? लक्षात राहू दे, कनेरला जे पैसे आले ते भाजपने दिलेत, त्याच्यामुळे मला लीड पाहिजे गावातून, बाकी माहित नाही. मी जे वाजवून सांगतोय, मी कुणासाठी काय काय केलं हे सगळ्यांना माहिती आहे. असं येईन तसं येईन अजिबात चालणार नाही. आणि जे काम करणार नाही त्यांनी परत मला तोंड दाखवायचं नाही, एवढं डोक्यात राहू द्या.
माननीय आमदार राम सातपुते यांच्या वादग्रस्त विधानामुळे निंबाळकर यांना मतदानात फटका. धर्मा माने यांना जाहीर सभेत फटकारल्यामुळे राम सातपुते गेले पुन्हा एकदा बॅकफूटवर. धर्मा माने यांच्या गावातच खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील यांना मोठे मताधिक्य. माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे आमदार व सोलापूर राखीव विधानसभा मतदारसंघात भाजपकडून नशीब आजमावलेले राम सातपुते यांनी माळशिरस तालुक्यातील प्रचार सभेमध्ये निंबाळकर यांच्यासाठी आपल्या मांडवे येथील गावी जे प्रचार सभा घेतली होती, त्या जाहीर सभेमध्ये त्यांनी आपल्या एका कार्यकर्त्याला दम देऊन मला लीड पाहिजे बर का लीड असं ठणकावलं होतं. त्या कार्यकर्त्यांनी भव्य अशा जाहीर सभेमध्ये उठवून अपमानास्पद वागणूक दिल्यामुळे त्या कार्यकर्त्यांनी अखेर माळशिरस तालुक्यातील कणेर गावामध्ये मोहिते पाटील यांच्या बाजूने मताधिक्य दिलं असून याचा प्रचंड व्हिडिओ मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावरती व्हायरल होत असून याचे अनेक मीम तयार होत दिसत आहेत. या धमकीवजा इशाऱ्यामुळे तो कार्यकर्ता दुखावलाच, पण त्याने आमदार राम सातपुते यांच्या कुठलाही शब्द न पाहता मोहिते पाटील यांच्या पारड्यात मतदान टाकल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात हा विषय गाजला आहे. अनेक ठिकाणी अशी वादग्रस्त वक्तव्य केल्यामुळे अडचणीत आलेले भाजपचे अनेक नेते आपण आजपर्यंत पाहिले. त्यामुळे एकंदरीत या निवडणुकीत धर्मा माने हा खूपच चर्चेत आलेला विषय असून अशा वक्तव्यामुळे अनेक नेते मंडळी आजपर्यंत अडचणीत आलेले आहेत.